चिखलदरा तालुक्यातील दहेंद्री व ढाणा येथील विहिरीतील दूषित पाण्यामुळे त्रेचाळीस आदिवासी बांधव आजारी पडले होते या संदर्भात आमदार रवी राणा यांना माहिती मिळताच त्यांनी तातडीने ग्रामीण रुग्णालयात धाव घेऊन सदर रुग्णांची भेट घेतली व तात्काळ आरोग्य अधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्यांना गावात बोलावले वैद्यकीय पथकाचा कॅम्प लावून आजारी पडलेल्या आदिवासी बांधवांवर योग्य ते औषधोपचार उपलब्ध करून दिले याच दूषित पाण्यामुळे गंभीर आजारी पडून मृत्युमुखी पडलेल्या सुनील येवले तरुणाच्या कुटुंबाची आमदार रवी राणा यांनी भेट घेऊन आस्थेने विचारपूस करून सांत्वन केले तसेच कुटुंबाला तातडीने पंचवीस लाखाची मदत डीपीडीसी फंडातून देण्यात येणार असल्याचे आश्वासन सुद्धा दिले यानंतर आमदार रवी राणा यांनी बीडीओ ग्रामसेवक ठाणेदार सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना सोबत घेऊन गावात जाऊन पाहणी केली प्रत्येक ठिकठिकाणच्या थीक पाण्याचे नमुने घेऊन तात्काळ परीक्षण करण्याचे निर्देश आमदार रवी राणा यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहे ग्रामीण पेशंट ग्रामीण रुग्णालयामध्ये जे व्यवस्था आहे डॉक्टर स्वतः सोबत आहे सगळे याची पाहणी केली पेशंटला भेटलो आणि ग्रामीण रुग्णालय ज्या ज्या ठिकाणी आहे ज्या ज्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाच्या माध्यमातून तीस बेडचं जे हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी सगळ्या सुविधा असल्या पाहिजे औषध असले पाहिजे डॉक्टर असले पाहिजे नर्स असले पाहिजे आणि गावागावामध्ये जर दूषित पाणी पिल्यामुळं जर लोकांच्या जीवाशी खेळत असेल अशा अधिकाऱ्यांवरसुद्धा कारवाई झाली पाहिजे आज देहाद्री गावामध्ये त्रेचाळीस पेशंट हे खऱ्या अर्थानं या ग्रामीण रुग्णालयामध्ये ॲडमिट होते डॉक्टरांनी चांगला इलाज करून त्यांना काही लोकांना सुट्टी झाली काही अजूनही ॲडमिट आहे पण त्या ग्रामसेवकावर ओवर डी एच ओ जे संबंधित अधिकारी आहेत जे खऱ्या अर्थानं प्रत्येक गावातलं पाण्याचं सॅम्पल तपासलं पाहिजे पाणी घे ठेवलं पाहिजे लोकांच्या जीवाशी खेळलं नाही पाहिजे या संदर्भात दक्षता घेतली पाहिजे जिल्हा प्रशासनाने त्याच्यावर कारवाई केली पाहिजे अशी मागणी मी डेप्यूटीसीमध्ये केली होती आणि ग्रामसेवक जो आहे त्याची तबरतोब बदली झाली पाहिजे आणि त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे त्यांनी का लक्ष दिलं नाही आज इतक्या लोकांच्या जीवाशी तो खेळला त्याच्यावर सुद्धा निलंबनाची कारवाई झाली पाहिजे अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि राहारूच अपडेट